कुडाळच्या नगराध्यक्षपदी प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांची निवड झाली. केवळ एका मतानं त्या निवडून आल्या. आमदार निलेश राणेंनी सगळे फासे पलटवून टाकत हा विजय खेचून आणला. याचे किंग मेकर निलेश राणेच ठरलेत. यानंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. पाहुयात काय म्हणालेत आमदार निलेश राणे.
<clears throat> कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एक चांगला कारभार ह्या निमित्ताने आम्हाला देता येईल. नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना मी शुभेच्छा देत असताना पुढचा कारभार हा पारदर्शक असावा, जनतेच्या हिताचा असावा, अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या अडीच वर्षामध्ये जे काही झालं नाही, प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये, तो ते चित्र आता मला उलटून एकविसाव्या शतकातलं शहर आपल्या कुडाळातलं दिसावं, असावं, लोकांना ते अनुभवायला मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहेत. नगराध्यक्षा ज्या आता नवीन झालेल्या आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपलं ह्या शहरासाठी असावं. आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली. आमचा शिवसेनेचा महायुतीचा आज नगराध्यक्ष आज इकडे कुडाळ नगरपंचायतीमध्ये आज विराजमान झाले. त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे.
महाविकास आघाडीचं अ, साहेब एक मत फुटलंय, नेमकं काय कारण होतं फुटण्याचं?
मी जसं माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं, ज्यांनी ज्यांनी ह्या प्रक्रियेमध्ये मतदान केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समजतो. त्यांना असं वाटत असावं की तिकडे अडीच वर्षामध्ये काहीच झालेलं नाही, पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, हा प्रश्न त्यांच्यासमोर शंभर टक्के असेल. आणि म्हणून एकच नाही तर दोघं तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती, पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत, मला माहीत नाही. पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलं आहे, जी सत्ता निवडली आहे, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
निकाल अपेक्षित होता का?
पुढच्या काळात मालवण नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, ही ना- नांदी समजता का त्याची?
महाराष्ट्रभर निवडणुका होणार आहेत, फक्त मालवणच कशाला,
तुमच्या मतदार तुमच्या मतदारसंघातील मालवणला.
पण शंभर टक्के आम्ही ती लढवणार सुद्धा आणि जिंकणार सुद्धा.
निकाल अपेक्षित होता का?
आता जोपर्यंत निकाल लागत नसतो साहेब तोपर्यंत ते गृहीत धरायचं नसतं, ते राजकारणामध्ये गृहीत धरायचे दिवस गेले. आणि जसं मागच्या अडीच वर्षामध्ये काही लोकांनी गृहीत धरलं होतं की कुडाळामध्ये काही नाही केलं तरी चालेल, आज त्याचा परिणाम ते भोगतायत.
कुठेतरी उद्धव ठाकरेला धक्का म्हणावा लागेल.
आता तुम्ही धक्का म्हणा किंवा आमची सत्ता म्हणा, तुम्ही म्हणाल ते, आज दिवस तुमचा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.